Jaagar news. देश, राज्य, जिल्ह्याच्या बातम्या तुम्ही नेहमी माझ्यासोबत पाहतच असता. मॅडम, लाईट ऑन करा. एकूणच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आज मी तुमच्यासोबत लाईव्ह आलेले आहे, लाईव्ह स्ट्रीमिंग करते. याचं कारण एकच, तुमचे प्रश्न आणि माझी उत्तरं. ऑफ करा लाईट. तुमचे प्रश्न आणि माझी उत्तरं. पुढून चेक the voice. लावून जा, पिन लावून. नाही होते.
एक मिनिट, एक मिनिट, डिलीट केलं.
चालू. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्या पार्श्वभूमीवरती सर्वांनीच आपले जे सर्व पक्षाच्या उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत आणि सगळीकडंच या ठिकाणी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती निष्ठावंतांचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. निष्ठावंतांचा आक्रोश. हॅलो, सर्वांना माझा नमस्कार. एकूणच मी तुम्हाला म्हटलं की देश, राज्य, जिल्ह्याच्या बातम्या आपण पाहत असतो आणि त्या पार्श्वभूमीवरती आपण Tee Cha Jaagar news हे पाहता. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिकांच्या निवडणुका येऊन घातलेल्या आहेत. शेवटचा अर्ज भरण्याची अंतिम तारीख संपलेली आहे. संपूर्ण राज्यात मात्र नाराज निष्ठावंतांचा उद्रेक आपण पाहिला, आक्रोश पाहिला. आपल्याच घरातल्यांनी आपल्यांच्या पाठीत सुरा खुपसला. अनेकांनी तिकीट देतो, एबी फॉर्म अर्ज भरायला जा, तिथं आपल्याला मिळेल. बंडखोरी टाळण्यासाठी हे पक्षानं केलं. वर्षानुवर्षापासून सतरंजा उचलणाऱ्या आपल्या आत्मीयतेच्या कार्यकर्त्याला विसरून गेला पक्ष, पक्षाचे नेते, आमदार, खासदार not reachable. नव्यानं उमदा असा कार्यकर्ता आणून ठेवला किंवा एखादा जिल्हाध्यक्ष आणून ठेवला आणि नेते मात्र not reachable होत आहे. अनेक ठिकाणी अनेक ठिकाणच्या खुन्नस काढल्या गेल्या, जुन्या अनेक गोष्टी ओरबाडून काढल्या पाहिल्या. कुठं रिव्हेंज घेता येतोय असं बांगड्या भरल्यासारखं हे नेते वागले. पण <laughs> अनेक ठिकाणी महिलांचाच रिव्हेंज नेत्यांनी घेताना बरं का दिसलंय. आता ते कोण असेल, कसं असेल ते माझ्या पुढच्या भागात तुम्ही पाहणारच आहात. एकूणच सध्या मला एवढंच म्हणायचं आहे की जे राजकीय नेते आहेत, ज्यांचे वर्षानुवर्षापासून कार्यकर्ते आहेत, त्यांना मात्र आशेवर ठेवण्यात आलं. कोणी रॉकेल ओतून घेतलं, कोणी आत्मदहनाचा इशारा दिला, कोणी पक्ष सोडून देतो, कोणी वरून उडी मारतो, कोणी अशा अनेक प्रकारच्या अनेक गोष्टी वारंवार म्हटलेल्या आहेत. सर्वांना माझा हॅलो, नमस्कार. तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही माझ्याशी थेट बोलू शकता. तिचं जागर न्यूजच्या माध्यमातून मी नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचते. तिचं जागर न्यूज ही वृत्तवाहिनी आहे. मी sharvari pawar त्याची मॅनेजिंग डायरेक्टर आहे आणि त्या माध्यमातून मी तुमच्यासोबत कायम टचमध्ये असते. आणि आजही मी खास लाईव्ह आलेले आहे तुमच्यासाठी. इथून पुढं रोजच मी तुमच्यासोबत लाईव्ह येणार आहे, निवडणुकांचे अपडेट्स देणार आहेत. एकूणच या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही खुशी काही गम असं आपण पाहतो. परंतु एक मात्र रॉंग झालं की जे निष्ठावंत आहेत त्यांचे अगदी जीव जात होते, त्यावेळी नेते हे not reachable होते. बऱ्याच ठिकाणी असा आरोपही केला जातो, मुलाखती आणि सर्वे हा नुसता फार्स होता, ऑलरेडी उमेदवार कोण आहे हे फायनल होतं, दोघं तिघं कोर कमिटीत असायचे, ही दोघं ह्याची बाजू घ्यायची, ही दोघं ह्याची बाजू घ्यायचे. आणि मी शेवटपर्यंत प्रयत्न केला हो, पण तुमचा पत्ता जो कट केला ना तो ह्यानं केला, त्यानं केला, ह्या आमदारानं केला, त्या आमदारानं केला, पण त्यांच्या मर्जीतल्या अगदी जवळच्या काहींना मात्र तिकिटावर शिक्कामोर्तब केलं. वॉर्डात चाचपणी न करता अनेक स्टँडिंग नगरसेवकांनी ज्यांनी काम केलं नाही पण मर्जीतले आहेत अशा महिलांना मात्र तिकीट हमखास या ठिकाणी मिळेल आहे. तुम्ही तुमच्या भागाचा, वॉर्डाचा स्वतः अभ्यास करा, तुम्हाला उत्तर आपसुकच मिळतील. सगळ्याच ठिकाणी असं झालं नाही, परंतु सांगली जिल्ह्यात मात्र असंच काही घडलेलं चित्र आहे. सांगली महानगरपालिका क्षेत्रात या ठिकाणी एका मुद्द्यावर हात रोखटोक. नमस्ते मॅडम, विशालजी नमस्कार, एकदम मुद्द्यावर हात. येस, sharvari pawar नावच आहे, कोण पण काय पण करा. आजच मला एखाद्याने म्हटलं की मॅडम कशाला तुम्ही असं डायरेक्ट बोलता, मी माझ्या सांगलीकरांसाठी बोलते, सत्यासाठी मी आहे आणि कायम असेनच. सो कुमारी कुमार जे झकास ह्या बातम्या आहेत आणि आपण त्याचं खरंच कौतुक करताय, ही गोष्ट चांगली आहे. एकूणच भाजपा स्वबळावर आणि दोन्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा छुपा असा समझोता सांगली महानगरपालिका क्षेत्रात झालेला आहे. मॅडम, मी आपला Tee Cha Jaagar news नेहमी पाहतो. आपण प्रत्येक वॉर्डचा सर्वे करून आपले नेटवर दाखवा. हो हो, अगदी. पंचनामा प्रभागाची ही थीम सगळ्यात पहिला मी आणली. प्रत्येक भाग, प्रत्येक परिसर मी दाखवला आणि आजही मी तो दाखवणार आहे अगदी निडरपणे. मी म्हटलं की दोन राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा छुपा असा समझोता झालेला आहे आणि भाजप स्वबळावरती लढणार आहे असंच चित्र झालं. आणि ह्या छुपा समझोता निरागस अशा उमेदवारांना माहिती देखील नाही. ते पळतायत, मतपत्रिका वाटतायत. बऱ्याच ठिकाणी आज अनेक आरोप झाले काँग्रेसवर देखील आणि भाजपाची आणि काँग्रेसची अंतर्गत समझोता आहे आणि पुढचे जे उमेदवार आहे एकमेकांनी सेटलमेंट करून दिलेले आहेत असं सांगितलं जातं. असं अनेक सोशल मीडियावरती अनेक कार्यकर्त्यांनी म्हटलंय, नाराज आहेत, कोणी पक्षाचे आहेत असं म्हटलेलं आहे. मला एक कळत नाही, हे सगळं असं करायचं असते तर निवडणुका लढवायच्याच कशाला, कार्यकर्त्यांना आशेवर ठेवायचंच कशाला? सरळ थेट आहे, पैशाचं चुराडा कशाला? कुणी आपल्या आयुष्याचं नशीब आजमावत असतं, कुणी आपलं करिअर म्हणून राजकारणाकडे बघत असतं, कुणाचं आयुष्य त्याच्यावरती डिपेंड असतं. मग हा आपल्या आमदार, खासदार, पक्षाचे जे दिग्गज नेते आहेत, वरती जे बसलेले आहेत पक्षाचे सो कॉल, तुम्ही करता कशाला? तुमचे जे जर तिकीटं ठरलेली आहेत, उमेदवार ठरलेले आहेत, तर हा नौटंकीचा फार्स कशाला, कशासाठी, का करता हे तुम्ही? लोकांच्या जीवाशी खेळता का? माझा हा थेट सवाल. मॅडम मते सांगली महापालिके, मॅडम या आपल्या मते सांगली महानगरपालिकेवर कोणाची सत्ता येईल? कोणाची सत्ता येईल हा एपिसोड आपण करणार आहे. मी रोज तुमच्याशी लाईव्ह येणार आहे, मी रोज तुमच्याशी बोलणार आहे, मी रोज तुमच्याशी गप्पा मारणार आहे. आणि हो, माझं sharvari pawar हे पर्सनल चॅनल आहे, त्याच्यावरती माझ्या आयुष्याच्या पर्सनल गोष्टी मी घेऊन येणार आहे. मी शर्वरी बोलते या कार्यक्रमात, ते बघायला विसरूच नका. आता सध्या आपण राजकीय गोष्टींवरती बोलतोय.
मी कोणावरही वैयक्तिक आरोप करण्यासाठी नाही, तर भाजपासारख्या शिस्तबद्ध पक्षात घडलेल्या अनेक अन्याय आहेत. फक्त भाजपाच नाही तर दोन्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये देखील अनेक अशा घटना घडलेल्या आहेत. आता तर थेट थेट आरोप होतोय की भाजपा आणि काँग्रेसनं अंडरस्टँडिंग करून सीट्स दिलेले आहेत. मग हा खेळ नवख्या उमेदवारांसाठी कशासाठी? आणि जरी जुने असतील तरी ते आपले आहेत, आपल्या घराचे आहेत. आपण पाहिलं की आमदार खासदार not reachable होते, अगदी ऑफिसचं दार बंद करत होते. कधी कुणी कुणाचे एबी फॉर्म पळवले तर कुणी मुद्दाम टायमिंग संपल्यावर दिले आणि ऑलरेडी दुसऱ्याचा अर्ज भरून घेतला होता. असा खेळ राजकारणात योग्य आहे? म्हणजे बापरे बाप, आपल्याच गावची लोक आपल्याला फसवतात. अहो, तुम्ही आमदारांना खासदारांना तिकीट नाही मिळालं म्हणून धो धो रडला, त्या भावनांचं काय, त्या अश्रूंचं काय? पैशाची एकजूट केली आणि निवडणुकीला 5 वर्ष उभा राहायचं म्हणून मनात खूप सारी स्वप्न घेऊन तुम्ही निवडणुकांसाठी थांबलात, पण पदरी निराशा आली. हो, माझी आई उषा पवार माजी नगरसेविका होती, परंतु शिस्तबद्धपणे त्या वागल्या आणि त्या भाजपातच होत्या आणि त्यांना नवख्या उमेदवाराला त्यांनी तिथं तिकीट दिलं. कदाचित प्रामाणिकपणा भाजपाला आवडला नसेल म्हणून त्यांनी ते तिकीट दिलं नाही, असं जर काही आहे. असो, हा विषय इथं नको, हा माझा पर्सनल विषय, तुम्ही मला नंतर पर्सनल DM करा, मी त्याच्याबद्दल बोलते. इथं मी बोलतेय जनतेसाठी, आम जनतेसाठी, ना फक्त भाजपासाठी. मी दोन्ही राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना आणि भाजप यांनी चालवलेल्या खेळाबद्दल बोलतेय, ज्यांनी सपशेल सपशेल आपल्या गावच्या, आपल्या नात्याच्या, आपल्या लोकांचा घात केलाय. हा विषय आहे संपूर्ण महाराष्ट्राचा. महाराष्ट्राला काळीमा घडणाऱ्या घटना घडल्यात, खरंच कितपत योग्य आहे? मान्य आहे, सत्ता प्यार में और जंग में सब कुछ जायज है, असंच चित्र यावेळी नेत्यांनी पण केलं. मी तुम्हाला मगाशी म्हटलं की तिकीट मिळालं नाही आमदाराला, तिकीट निवडून येणार की नाही म्हणून धड धक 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 होत असलेला कार्यकर्ता, उन्हात उभा राहिलेला कार्यकर्ता, पावसात भिजलेल्या कार्यकर्त्याला झिरो व्हॅल्यू. ते झिरो व्हॅल्यूचं कारण काय? प्रामाणिकपणा. म्हणतात ना, अति सरळ असलं की मोडलं हे जातच. हे आपण या ठिकाणी निवडणुकांच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. एकूणच अशा पद्धतीनं ह्या राज्यभरात निष्ठावंतांचा आपण आक्रोश पाहिला, त्रागा पाहिला, कळवळ पाहिली. उमेदवारांनी मागितलेली भीक उभ्या डोळ्यानं महाराष्ट्रानं पाहिली. महाराष्ट्र लाजेनं शर्मेनं झुकला. राज्यकर्त्यांच्या या नाट्यमय घडामोडींसह समोर झुकला, रडला महाराष्ट्र. कारण प्रश्न होता एकनिष्ठतेचा. ह्या एकनिष्ठतेला सुरुंग नेमका लावला कुणी? गणित घडली काय? राजकारण घडलं काय? पक्षानं उमेदवारी देताना क्रायटेरिया काय ठेवला हेही पाहायला पाहिजे. ह्यात सगळ्यात मला अजितदादा पवार गटाचं कौतुक वाटते. अजितदादा पवारांनी अजून कुठलाही आरोपीवर आरोप सिद्ध झालेला नव्हता, त्यांनी थेट उमेदवारीच देऊन टाकली. आंदेकर यांना थेट उमेदवारी दिली. माझा कार्यकर्ता माझाच आहे. जेलमधल्या माणसाला एबी फॉर्म देऊन वेळेत हजर करण्यापर्यंतचा सगळं नियोजन अजितदादांनी करतात. याला म्हणतात नेता. आम्ही कुठल्याच पक्षाचं कौतुक खोटं करत नाही. मीडिया हो, आम्ही थेट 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 बोलतो. या ठिकाणी आम्ही पूर्णपणे स्पष्ट वक्तेपणानं बोलतो. निर्भीड पत्रकारिता मला आवडते, त्यामुळे मी आपले चॅनल नेहमी पाहतो. Shivaji, okay, Shivajiji, thank you, thank you. माझं हे लाईव्ह आहे ते शेअर करा, तुमच्या फेसबुक पेजवर टाका, जेणेकरून मी इथून पुढं निवडणुका होऊस तोपर्यंत नाही तर कायम तुमच्यावर लाईव्ह येणार आहे, तुमच्याशी बातचीत करणार आहे आणि आपल्या भागातल्या ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत त्या माझ्यापर्यंत पोहोचवा. देश, राज्य, जिल्ह्यातल्या बातम्या माझ्यासोबत पहा. मी शर्वरी पवार फेसबुक, इंस्टाग्रामवरती शर्वरी पवार ऑफिशियल इंस्टाग्रामवरती, Tee Cha Jaagar news हे इंस्टाग्राम आणि फेसबुकवर शर्वरी पवार या नावानं माझे अकाउंट्स आहेत. DM मला करू शकता, माझे फोन नंबर्स आहेत, अडचणी सांगू शकता आणि तुम्हाला कुठल्या बातम्या नेमक्या बघायला आवडतात हे तुम्ही सांगू शकता. माझं हे लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून चाललेला हा नंगा नाच, प्रत्येक पक्षाचा नंगा नाच प्रत्येक माणसापर्यंत पोहोचला पाहिजे. सत्य आहे आणि वास्तव आहे तेच मी तुमच्यापर्यंत ठेवते, कारण नुसती लिपापोती करतात आणि चल जाऊ देत रे, जास्त सिरियस घेऊ नकोस त्या उमेदवाराला असं म्हणून त्याचे 5 वर्ष आयुष्याची वाट लावतात. पुन्हा तो सतरंजा उचलतो, पण पुढच्या वर्षी नवीन कोणतरी येतो. आणि अलीकडे फार्मात गुंड लोक भरपूर आहेत बरं का, थेट म्हणते मी, काय घाबरत नाही कुणाच्या बापाला. हां, गुंड लोक फार्मात त्या सगळ्या गुंडांना तिकीट देतात.
चांगलेही गुंड खूप आहेत हा. आता चांगले गुंड का म्हणायचे तसे? कारण खरंच मनापासून सामाजिक सेवा करणारे काही आहेत आणि काही कंत्राटी कामं घेऊन आपले खिशे आणि आपण स्वतः गब्बर होणारी सुद्धा काही लोक आहेत. अशांपासून सावधान, अशांपासून आपला वॉर्ड वाचवा. अशांच्या घरच्यांना मतं किती द्यायची हे बघा. होय मॅडम, बरोबर, thank you. Share करा, शेअर करा. आवडलंय ना तर शेअर करा, पटलंय ना तर शेअर करा, पटत नसेल तर थेट माझ्याशी बोला आणि ऑब्जेक्शन असेल तर मी येते, तुम्ही बोलवा. काय चुकते, काय चुकते? हा हजामत करायला तुमच्या वर्षानुवर्षापर्यंत पक्षाच्या सतरंजा बदलायच्या आणि अचानक तुम्ही सगळ्यांची वाट लावणार. अशा पद्धतीनं निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मी आज तुमच्याशी थेट बोलली आहे. मी नेत्यांसाठी नाही. असं असतं की चॅनल बातम्या फक्त नेत्यांचे गाड्या दाखवायच्या, भारी भारी कार्यक्रम दाखवायचे, भारी भारी गर्दी दाखवायची, वा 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 लाल दिवा दाखवायचा. अरे तो कार्यकर्त्याचं दाखव, तो कार्यकर्ता ढसाढसा रडतोय, कार्यकर्त्याच्या घरात किती खायला आहे, कार्यकर्ता किती प्रामाणिक राहिलाय, तुम्ही कार्यकर्त्यांचं काय केलंय ते दाखवा. नमस्कार. काही बोलताना काही गोष्टी चुकल्या असतील तर क्षमस्व, कारण तो राग होता, कारण आपण पाहतो खरंच लोकांचं खूप नुकसान होते. नेत्यांनो जागे व्हा, राजकारण करू नका, समाजकारण करा. धन्यवाद. पाहत राहा Tee Cha Jaagar news.